तर मोरे दादांनी, गणेश मोरेंनी केला.
मोरे काकांनी केला.
हा, खूप अं, दोन महिने जवळ झाले, दोन तीन महिने झाले त्रास झाला, पण हे आले दादा आल्यानंतर पंधरा दिवसात आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले.
आणि किती दिवस झाले समस्या होती?
ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे तो मोरे काकांना आम्ही बराच झाला, ते प्रयत्न करतात ते. आणि म्हणजे आमच्या एरियात कोणता जरी प्रॉब्लेम असेल तरी मोरे काकांशिवाय काम होत नाही. म्हणजे ते सह- सहकार्य खूप करतात आम्हाला.
साहेबांशिवाय आमच्याकडे काम नाही, कोणीच येत नाही. कोणी अधिकारी असू दे, तुमचा माजी नगरसेवक असू दे, कोणी नाही. एकदा इलेक्शन संपलं, पाच वर्ष विषय बंद, पाच वर्षानंतर परत ताई माई अक्का असं म्हणायला सगळे हजर इथं.
नमस्कार, आपण कळस येथील विशाल परिसरमध्ये आहोत आणि विशाल परिसरमधील नागरिकांना अ, पाण्याचा खूप त्रास झालेला आहे आणि किती दिवस झाले हा पाण्याचा त्रास होता, पाणी अ, किती वेळाने येत होतं आणि कुणी समस्या सॉल्व्ह केली याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. अ, स्थानिक महिला आपल्या इथे जमा झालेल्या आहेत कारण अ, त्यांना आता सुविधा व्यवस्थित येते असा अंदाज आहे, तर आपण जाणून घेऊ आहो- घेऊ सामाजिक कार्यकर्ते गणेश मोरे यांच्याकडून. सर, काय सांगा तुम्ही?
सर, एक पंधरा दिवसापूर्वी मी ॲडमिट होतो. आपला वारकऱ्यांची सेवा असेल, म्हणजे सगळ्या महिलांना देवदर्शन केलं असेल, देवाची कृपा असेल, आई वडिलांचा आशीर्वाद असेल, नागरिकांचा आशीर्वाद असेल, मी मृत्यूच्या दरवाज्यातनं परत आलेलो आहे. आणि पंधरा दिवस मी ॲडमिट असताना इकडे इतके प्रॉब्लेम होते. मी देवाला सांगितलं, देव मला भले माझ्या नागरिकांमध्ये घेऊन जा, माझी पाखरं वाट बघतायत. तर मी आलो आणि प्रथम पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी गावातले संपूर्ण नागरिक असतील, महिला असतील, यांची मिटिंग घेतली. गावात नागरिक नागरिकांनी सांगितलं, मोरे तुम्ही बोलायचं, तुम्हाला बाकीचे कोणाला माहित नाहीये पाणी कसं येतं काय येतं. तो प्रॉब्लेम पहिले सॉल्व्ह करण्याची मिटिंग घेतली. मिटिंगमध्ये असं ठरलं, मी त्यांना सांगितलं कळस गावात रोज सकाळी पाणी आलं पाहिजे, कुठला एरिया असून दे. संध्याकाळी आम्हाला पाणी नको. काही लोकांनी संध्याकाळी निर्णय घेतला, तो चुकीचा होता, मी तो निर्णय घेतलेला नाही, मग तो अधिकाऱ्यांनी निर्णय मान्य केला. आणि आज स- जो चार ते पाच दिवस झाले नागरिकांना चांगलं पाणी येते, प्रेशरने पाणी येते. तर आम्ही त्यांना म्हटलं कमीत कमी दहा ते अकरा वाजेपर्यंत पाणी ठेवा, तर त्यांनी पाणी अकरा वाजे अजूनही पाणी चालू आहे, तरी नागरिक महिला काम सोडून या ठिकाणी आलेले आहेत. त्याबद्दल मी नागरिकांचे, परमेश्वराचे, देवाचे संपूर्ण आभार मानतो की मला पुनर्जीवन मिळालेलं आहे नागरिकांमध्ये. याबद्दल मी नागरिकांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो.
तुम्ही आजारी होते तरी तुमचा जीव जनतेवरती होता.
जनतेने जीव होता, प्रॉब्लेम सॉल्व्ह करत कोणच नव्हतं. मला फोन येत होते. मी मयूरला म्हटलं, मयूर मला जावलं नागरिकांमध्ये लोकांचा त्रास एवढा आहे की फोन करू शकतो. डॉक्टर मला म्हटलं, मयूर तुम्ही बोलायचं नाही, तरी बोलत नव्हतो. लोकांना मी निरोप द्यायला थोडा वेळ झाला, मला ती वेळ नव्हती तशी लोकांना निरोप देण्याची, परंतु काही नागरिकांनी मला दवाखान्यात नेलं, मी जिवंत आहे, हे फार देवाची कृपा आहे. आणि माझ्या महाराष्ट्रात असलं कोणतंच स्थान देवस्थान की शक्यतो मी सोडलेलं नाहीये, सगळ्या नागरिकांना देवस्थान झालेलं आहे.
आता प्रॉब्लेम सॉल्व्ह झाली का?
आता प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, माझी तब्येत ठीक आहे, त्यामुळे मी परत नागरिकांमध्ये कामाला आलेलो आहे.
आणि म्हणजे तुमचा जनतेवरती जीव एवढा आहे की देवाने तुम्हाला
जनते जनतेमुळे मी जगलो. टाइमपास माझा होतच नव्हता होता दवाखान्यात झोपून इतका वैतागलो होतो. इथं नागरिक बोलून मला एवढं शांत वाटलं की मी अजून आजारी होतो, संपूर्ण बरं झालेलं.
तसंच ड्रेनेजच्या पण समस्या आहे या भागात, त्याच्याबद्दल
हा ड्रेन आता इथं टेंडर तुम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे. अधिकारी म्हटले की आम्ही ड्रेनला टेंडर निघेल, तरी पण तुम्ही ती बातमी ती संपूर्ण परत तुम्ही ह्याला पाठवा की मीडियाला की मला ह्या प्रॉब्लेम सॉल्व, लोकांच्या घरात ड्रेनेजचं पाणी जाते सर, लोक आजारी पण समाज सॉल्व शंभर टक्के होईल.
तर ती समस्या सॉल्व्ह होणार आहे का?
पंधरा दिवसांनी टेंडर लागणार आहेत, टेंडर लागले आपण ते काम होऊन जाईल.
तसेच गणेशजीकडून, नागरिकांकडून गणेशजीकडच्या अपेक्षा जास्त आहेत. तसेच काही महिला आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की काय नेमका प्रश्न होता पाण्याचा आणि कोणी सॉल्व्ह केला पाण्याचा प्रश्न.
पाण्याचा प्रॉब्लेम असा होता की पाण्याचं खूप गढूळ पाणी यायचं, स्वच्छ पाणी आता यायला लागलं, पण थोडं वास मारते पाण्याचं, असं बायकांची तक्रार आहे. आता पाणी खूप आहे, चार तास पाणी ठेवायचं, चार तासाच्या वर पाणी ठेवायचं नाही, कारण कवरे पाणी असले कवरे बायका कामं करतात पाण्याखाली. हे म्हणजे तर मोरे दादांनी, गणेश मोरेंनी केलं.
पाण्यासाठी प्रयत्न कोणी केला? मोरे काकांनी केला.
हा, खूप अं, दोन महिने जवळ झाले, दोन तीन महिने झाले त्रास झाला, पण हे आले दादा आल्यानंतर पंधरा दिवसात आमचे प्रॉब्लेम चालू झाले, पंधरा दिवसात प्रॉब्लेम चालू.
आणि किती दिवस झाले समस्या होती? तसेच काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी जोडूया.
आजारी लोक पडायला लागले सगळीकडे, जुलाबाची साथ वगैरे, पाण्यामुळे खूप प्रॉब्लेम झाले.
हम्म. पाण्याचा वास वगैरे येतोय.
वास वगैरे येत होता, गढूळ पाणी येत होतं.
हम्म.
आणि
आता सध्या परिस्थिती कशी आहे पाण्याची?
आता पाणी दोन तीन दिवस झाले चांगलं येते आता.
आणि मोरे साहेब प्रयत्न करतात आहे का?
हो, प्रयत्न करतात ते, खूप प्रयत्न करतात ते.
आता त्यांनी ड्रेनेजच्या समस्येबद्दल सांगितलं, काय प्रॉब्लेम ड्रेनेज? आता मी बघितलं समोर पण परिस्थिती खराब आहे ड्रेनेजची.
ड्रेनेज.
कोणाची इथल्या, तुमच्या इथले का?
आमच्या इथले आमच्या इथं ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे तो मोरे काकांना आम्ही बराच वेळ झाला ते प्रयत्न करतात ते.
हा. हम्म. हम्म.
आणि म्हणजे आमच्या एरियात कोणता जरी प्रॉब्लेम असेल तरी मोरे काकांशिवाय काम होत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे ते सह- सहकार्य खूप करतात आम्हाला. पाण्याचा असो किंवा काय प्रॉब्लेम झाला तरी मोरे काका पुढे असतात सगळ्यांच्या.
आपण काय सांगितलं?
प्रत्येकाला धावून येतात मोरे भाऊ आमच्यासाठी.
प्रत्येक प्रश्नाला गांभीर्याने घेतात आणि तुमच्या मध्ये येतात.
हा हा हो, गांभीर्याने घेतात ते खूप. खूप म्हणजे काय कुठलं काम असलं तरी ते लगेच काळजीने येतात, फोन केला का लगेच हजर.
त्यांच्याशिवाय काम नाही. म्हणजे आमच्या एरियामध्ये काकाच काम करतात असं म्हणलं तरी चालेल.
म्हणजे हा, आमच्या एरियामध्ये काकाच काम करते.
नाही नाही, आमच्या इथं त्यांच्याशिवाय काम नाही.
हम्म.
मोरे साहेबांशिवाय आमच्याकडे काम नाही. कोणीच येत नाही. कोणी अधिकारी असू दे, तुमचा माजी नगरसेवक असू दे, कोणी नाही. एकदा इलेक्शन संपलं, पाच वर्ष विषय बंद, पाच वर्षानंतर परत ताई माई अक्का असं म्हणायला सगळे हजर इथं.
संपलं. हम्म, हम्म. पण तुमच्यासाठी पहिल्यापासून मोरे साहेब
त्याच्यानंतर कोणीच नाही.
पहिल्यापासून मोरे
आमच्या
हा.
काकाच काम.
छोट्यातल्या छोट्या गोष्टी आणि मोठ्यातल्या मोठ्या गोष्टी त्यांच्याशिवाय नाही.
म्हणजे महिलांचे कार्यक्रम
त्यांच्यामुळं आम्हाला देवदर्शन, त्यांच्यामुळं आमचं कोणतंही कारण, रात्रीचे बाराला फोन करा, सकाळी सहाला फोन करा, माणूस हजर आहे आमच्या इथं. त्यांच्याशिवाय इथं काम नाही.
आणि महिलांसाठी पण काही कार्यक्रम असू दे, म्हणजे एकत्र
हे हो,
हम्म.
करणं महिलांना, त्यांच्यासाठी काही प्रोग्राम ठेवणं, कारण महिला शक्यतो एकत्र येत नाहीत, पण त्यांच्या निमित्ताने का होईना एक तासभर दीड
महिलांचे सगळे हो.
नाही, बऱ्याच महिला आल्या.
तास महिला एकत्र येतात, म्हणजे त्यांच्या ह्याच्यासाठी.
आणि आजारी असताना हा माणूस काम करतोय, आम्हाला खरंच खूप आश्चर्य आहे.
बोलायचं अजून कुणाला?
तुम्ही काय सांगणार, मोरे दादांनी तुमचा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला?
हो, ते सॉल्व केले त्यांनी, छान सॉल्व केले. खूप गढूळ पाणी येत होतं आणि आजारी पडले ते लोक सगळे, खूप आजारी पडले ते लोक.
आणि आता आमचं सकाळीच पाणी ठेवा.
त्याच्यामुळे ते आम्हाला खूप त्रास होत होता पाण्याचा.
ते दवाखान्यात होते तरी त्यांचा जीव तळतळ करत होता की बाबा नागरिकांना पाणी चांगलं मिळावं.
हो हो, तळतळ करत होता ना. हो, पाण्याचा आम्हाला खूप आठवण आली त्यांची.
ठीक आहे, तर आपण पाहिलं की मोरे काका सामाजिक कार्यकर्ते या- यांचा हे भावूक झाले होते, कारण ते दवाखान्यामध्ये होते आणि अं, त्याच्यानंतर दवाखान्यात <clears throat> गेल्यानंतर सुद्धा त्यांची काळजी ना अं, त्यांचा जीव नागरिकांवरती होता आणि नागरिक आहेत अं, ते त्यांना सपोर्ट सुद्धा करतात आहेत.
विधवा पेन्शन, दाखले,
विधवा पेन्शन
सगळे काम मोरे साहेब करतात.
निवडून येणारे बाजूलाच राहतात, पण ते काम इथं स्वतःहून सगळी कामं ते करतात घरात
स्वतःच्या आणि स्वतःच्या खिशातून.
म्हणजे नेते मंडळी कोणी
स्वतःचे. कोणी नाही, नेते मंडळी निवडून येणार आहेत ना, ते कोणी येत नाही. तर एकदा गेले ना परत विचारायला सुद्धा येत नाहीत. पण ते सगळे काम, छोटे जरी काम असले की ते लगेच धावून येतात आणि ते काम करतात. अगदी कुणाच्या माहितीपासून ते सगळ्या चांगल्या कार्यक्रमापर्यंत ते असतात, सगळ्यांना हजर असतात.
अहो, आमच्या गल्लीमध्ये एखादं जनावर मरून पडले काय, ही सुद्धा गोष्ट ते करतायत म्हटल्यावर आम्हाला आश्चर्य आहे खरंच.
सगळ्या कार्यक्रमाला ते हजर असतात चांगले.
सगळ्या गोष्टीला हजर आहे. आमचं हे हे होतं, कोणाचं मातृदिन असू दे, काय असू दे, महिलांचं काय असू दे, सगळं करतात, सगळं करतात.
आणि एकदा निवडून गेले ना बाकीची लोक कोणी येत नाही.
हम्म.
ते प्रत्येक गोष्टीला ते इथं हजर असतात. कुणी फोन केला गेले की.
साहेब आमचे हे पूर्ण कळसचे टायगरच आहेत तसं म्हणलं तर, कारण आज पंधरा दिवसापूर्वी त्यांना ब्लॉकेजचा प्रॉब्लेम, आम्ही त्यांना बघायला गेलो हॉस्पिटलला, तरी सगळ्या जनतेचे त्यांना फोन होते की आमचं हे ड्रेनेज जाम आहे, हे जाम आहे, तरी पण त्यांचे ते फोनवर त्यांची कामच चालू आहेत आजारपणात पण. म्हणून आमचे कळसचे पुन्हा आमदार पण हेच आणि नगरसेवक पण हेच, आजपर्यंत हेच काम करत आलेले आहेत सगळं.
तुम्ही कोण बोलणार?
मी बोल.
नमस्कार, अ, मी आशिष ओपलकर. मोरे काकांना आम्ही आमच्या लहानपणापासून ओळखतोय आणि मोरे काका म्हणजे इकडचे सक्रिय कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते. त्यांना कुठलंही काही काम सांगा, ते कधीच नाही म्हणत नाही. रात्री अपरात्री कधी त्यांना फोन करा, मोरे काका हजीर असतात तिथं कधी पण. आणि असं कधीच होत नाही की मोरे काका फोन उचलत नाही. कुठलंही काम असू द्या, मोरे काकांशिवाय इथं कोणीच नाहीये. ड्रेनेजचे प्रॉब्लेम आहे, असंख्य प्रॉब्लेम आहेत, पण काम कोण करतं तर फक्त गणेश रामचंद्र मोरे. धन्यवाद.
तसेच आता सर्व नागरिक अ, पेढे वाटून अ, आनंद साजरा करतील. तुम्ही पण जावा ना. तुम्ही पण जावा ना. पेढे वाटा ना तुम्ही.
काम विशाल परिसर कळसमध्ये खूप मोठा आहे आणि महिला संतप्त झाल्यात प्रशासनावरती आणि न- नगरसेवक, नेते मंडळी तसेच अ, आमदार, खासदार यांच्यावरती की मतदान घेतात आणि अ, मतदान घेतल्यानंतर इथे पाऊल पण नाही टाकत. ते फक्त या भागात मोरे साहेबांनी अ, बरेच कामं केलेले आहेत, निधी आणून दिलेले आहेत, कामं केलेले आहेत. तर अ, महिलांनी त्यांचे आभार मानलेले आहेत. आता pause कर.